नमस्कार, Annapurna Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आजची रेसिपी आहे उत्तप्पा. चला बघूया उत्तप्पा कसा बनवायचा. तर घेतलेला आहे, याला या अशा पद्धतीने याला असं शिलून घ्यायचं, वरचं साल काढून घ्यायची, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि पीस छोटे छोटे पीस असे कापून घ्यायचे. शिमला मिरची कापून झालेली आहे, खूप छोटे छोटे पीस केलेले आहे. आता हे एक कांदा घेतला, याच पद्धतीने बारीक बारीक छोटे छोटे कापत आहे. एक टमाटर घेतलेलं आहे, त्याला असं कापून घेतलं, याला पण त्याच पद्धतीने कापायचं. पत्तागोबी आहे, हिला पण बारीक कापून घ्यायची. उत्तप्प्याची सामग्री: एक टमाटर बारीक कापून घेतलेला आहे, थोडी गोबी घेतलेली आहे, कोथिंबीर, सिमला मिरची, कांदा पात, गाजर, दही, रवा आणि चाट मसाला. आता मी हे रवा पॉटमध्ये घालत आहे. एक वाटी रवा घेतलेला आहे, त्यामध्ये एक वाटी दही घेतलेला आहे, दही घातलेलं आहे, यामध्ये चवी मीठ घातलेलं आहे. असं मस्त घोलून घेणार आहे. हे बघा, थोडं पाणी घालत आहे. आता याला पूर्ण असं घोलायचं. एक एवढा चम्मच चाट मसाला घालत आहे. मस्त याला असं घोलून घ्यायचं. 5 मिनिट याला कवर करून ठेवायचं. थोडंसं तेल घातलेलं आहे, थोडा अर्धा स्पून. त्यामध्ये कांदा हे सगळ्या भाज्या मिक्स करून घेणार आहे. थोड्या तशा नाही पण शिजू दिल्या तर चालेल, ते कच्च्या लागणार म्हणून थोडा नरम करून घेते. कांदा पात, टमाटर याला पूर्ण असं मिक्स करून कवर करते मी. 1 मिनिट, एकच मिनिट कवर करते. थोडंसं वाफवून घेते याला. झालेला आहे, बघूया कसं झालेलं आहे. तर कवर काढूया. मिक्स करून घेत आहे.
झाली, आता पॉटमध्ये काढून घेत आहे. काढलं पण असं मिक्स करून घेतलं याला. मस्त झालेलं आहे मटर एक. एक अर्धा चम्मच बेकिंग सोडा घालत आहे. बॅटर तयार झालेलं आहे. बघा, मस्त झालेलं आहे, फुलफुलीत. अर्धा चम्मच हिंग घातलेला आहे. हिंगाने हिंग घातलाच पाहिजे. असं तेल लावून घ्यायचं. पॅन गरम झालेला आहे. हे बघा, असं मस्त तेल घातलेलं आहे. याला कव्हर करते आहे. थोडं अर्धा स्पून ओरेगेनो घातलेला आहे मी, आणि टेस्ट छान टेस्ट येते. नाही घातलं तरी चालेल. हे आता कवर काढत आहे. वाव, मस्त झालेला आहे. कमी गॅसवर होऊ द्यायचं याला. कमी गॅसवर काढून घेतलेला आहे, प्लेटमध्ये ठेवलेला आहे. बघा, छान पण छान झालेला. तिने पद्धतीने सर्व उत्तप्पे बनवून घ्यायचे. मी याच पद्धतीने आता सर्व उत्तप्पे बनवून घेणार आहे. वर काढलेला आहे. सगळे उत्तप्पे झालेले आहे आपले, मस्त झाले. तयार आहे नाश्ता. छोट्या मुलांना खूप पसंत असते नाश्ता हे उत्तप्पा. सगळ्या भाज्या त्यामध्ये येऊ शकते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.